देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे पार पडली आहे, मात्र आदिवासी मजुरांचं शोषण थांबता थांबेना. आदिवासी अतिदुर्गम कोरची तालुक्यातील तीस महिला आणि चार पुरुष मजूर यांना बीड जिल्ह्यात तर आठ महिला आणि सात पुरुषांना दलालाने ऊस तोडीसाठी गुंडांच्या दहशतीत अक्षरशः डांबून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. याबाबत दैनिक Deshonnatiमध्ये एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी वृत्त प्रकाशित होताच संपूर्ण राज्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. कोरची तालुक्यातील एकंदरीत एकोणपन्नास आदिवासी मजुरांना अज्ञात दलालाने विविध आमिषे दाखवून अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पिकअप व्हॅननं कर्नाटक राज्यात आणि बीड जिल्ह्यात अज्ञात ठिकाणी नेलं. मजुरांना नेताना मिरची तोडाईसाठी प्रतिदिन पाचशे रुपये मजुरी, निवास आणि जेवणाची व्यवस्था असल्याची बतावणी केली. मात्र प्रत्यक्षात मजुरांना ऊस तोडाई करून ऊस ट्रेलर वर भरण्याचं काम करायला लावत आहे. यात मजुरांची जेवणाची कुठलीही व्यवस्था करण्यात आलेली नसून त्यांच्याकडून पहाटे सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत बळजबरीनं काम करून घेण्यात येत आहे. मजुरांनी कामाचा मोबदला मागितला असता दलालाला साडेतीन लाख रुपये दिले आहेत. त्यामुळे तुम्हाला मजुरी मिळणार नाही, चुपचाप काम करा अशा धमक्या त्यांना गुंडांकडून देण्यात येत आहे. कर्नाटक राज्यात नेलेल्या एका मजुरासोबत प्रस्तुत प्रतिनिधीने संपर्क साधला असता त्याने आपबीती कथन करून आम्हाला इकडून बाहेर काढा असा टाह फोडला. कामाला कोणत्या ठिकाणी जायचं आहे याबाबत दलालाने मजुरांना थांगपत्ताही लागू दिला नाही. मजूर शेताबाहेर पडल्यास त्यांच्या मार्गावर तीन चार गुंड सतत पाळत ठेवून आहेत. बीड जिल्ह्यात गेलेल्या चौतीस मजुरांना सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक मेघराज कपूर यांच्या माध्यमातून गुंडांच्या तावडीतून कसंबसं सोडवण्यात आलं आहे. तर Deshonnatiकडे कर्नाटक राज्यात ज्या ठिकाणी मजुरांची वेठबिगारी सुरू आहे त्याचे गुगल मॅप लोकेशन हाती लागले. प्राध्यापक कपूर आणि त्यांचा सहकारी तिकडे जाऊन पोलिसांच्या मदतीनं त्यांना बाहेर काढतायत. आदिवासी दुर्गम भागात मजुरांच्या हाताला कामे नाहीयेत, त्यामुळे नगरपंचायत क्षेत्रात रोजगार हमी योजनेची कामे सुरू करा अशी मागणी महिला किसान अधिकार मंचच्या शुभदाताई देशमुख आणि कुमारीबाई जमकातन यांनी केलेली आहे. प्रशासनानं वेठबिगारी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मागणी अनेक सामाजिक संघटनांनी केलेली आहे. Deshonnatiसाठी अनिल धामोडे, गडचिरोली.